माजलगाव हनुमान चौक येथे दहशत पसरवणाऱ्यावर कडक कारवाई करा, अशी मागणी केमिस्ट असोसिएशन आणि व्यापारी संघाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन देऊन कडक कारवाईची मागणी केली आहे. सदर निवेदन आज शनिवार दिनांक
अकरा मे रोजी.
सकाळी दहा वाजता दिले आहे. माजलगाव शहरातील जुनं बसस्थानक, तबडगावकर कॉलनी, हनुमान चौक येथे दहशत माजवून सर्वसामान्य माणूस, महिलांना मारहाण करणारे तसेच संजय एजन्सी या होलसेल औषधी दुकानामध्ये जाऊन तोडफोड करून कामगारांना मारहाण करणारे यांना दोन दिवसात अटक करून कडक कारवाई करावी, नसता पंधरा मेपासून माजलगाव शहरातील सर्व औषधी दुकान बेमुदत बंद ठेवण्याचा इशारा माजलगाव केमिस्ट असोसिएशन व माजलगाव तालुका व्यापारी महासंघाने उपविभागीय पोलीस अधिकारी धीरज कुमार यांना निवेदन देऊन मागणी केली आहे. यावेळी माजलगाव तालुका व्यापारी महासंघ आणि केमिस्ट असोसिएशनचे अनेक पदाधिकारी यांची यावेळी उपस्थिती होती.